नमस्कार खबर जनता तक मध्ये तुमचे स्वागत अफवा नाही सत्य बातमी आहे बघूया आजची विशेष बातमी माझा आवाज दाबायचा काही विषय नाही आहे मी, मी। आगी आगी। <laughs> आ, इंजिनियर सुषमा बर अध्यक्ष राष्ट्रीय महिला महासंघ आम्ही आपल्या शहरामध्ये जी घटना घडली ती खरं म्हणजे नागपूर शहर हे शांततामय शहर म्हणून प्रसिद्ध आहे या देशामध्ये तथागत गौतम बुद्ध आणि संविधानानुसार जे काही एवढे सगळे महामानवांनी काम केलं त्याच्यावर इथल्या देशातल्या लोकांच्या मानसिकता त्या विचारधारेवर सगळे लोक इथे शांततामय राहू इच्छितात सर्व धर्म समभावाच्या याच्या दृष्टिकोनातूनच प्रत्येक माणूस इथे एकमेकांकडे बघतो त्याच्यामुळं असा द्वेष धर्मद्वेष जातीद्वेष हे जरी निर्माण केले तरी लोक एकोप्याने राहतात ही या देशाची फार मोठी गौरवित एक परंपरा आहे या परंपरेला छेद देणारी घटना नागपूर शहरात त्या दिवशी जी घडली त्याचा आम्ही सामाजिक सामाजिक चळवळीतली जे काही आम्ही लोक सातत्याने या शहरामध्ये नव्हे तर सगळीकडेच आम्ही महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये एकात्मता नांदावी म्हणून सातत्याने आम्ही कार्य करत असतो आम्हाला खूप दुःख झालं या घटनेने म्हणून आम्हाला असं वाटतं की बा या नागपूर शहरामध्ये असं पुन्हा घडू नये आणि शासन आणि प्रशासन हे जनतेसाठी असत आणि जनतेच्या हिताकरता कल्याणाकरता त्या खरं म्हणजे इथलं जे रोजगार शिक्षण आरोग्य आणि आपल्याला माहित आहे की या ज्या महत्वाच्या ज्या बाबी आहेत याच्यावरती खऱ्या अर्थाने काम व्हायला पाहिजे आणि प्रत्येक जनमाणसाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून शासन प्रशासन काम करणं गरजेचं आहे ते मुद्दे बाजूला सारून जेव्हा असे फालतू मुद्दे जेव्हा समोर येतात त्याच्यातून जेव्हा विनाकारण म्हणजे काय होतं की एखादा विन्व्ह झाला तर पूर्ण फॅमिलीच्या फॅमिली सगळा समाज घवडून निघतो आणि त्याच्यामुळे जे, जे, जे नुकसान होते हे पैशामध्ये मोजण्यासारखं नसते किंवा कशातच मोजण्यासारखं नसते ती जी हानी झालेली असते ती हानी भरून निघण्यासारखी सुद्धा नसते म्हणून मला असं वाटतं की समाजाला उठून उभं करोनानंतर जे काही स्थित्यंतर घडली आपल्या सगळ्यांना आहे की आज मध्यमवर्गीय माणूस सुद्धा हतबल झालेला आहे परंतु शासन प्रशासनाच्या माध्यमातून त्याला न्याय मिळावा म्हणून तो सातत्याने आसूसले आसूस नजरेने त्याच्याकडे बघतो आहे पण आमच्यासोबत पण काल इतक्या वर्षात आम्ही आंदोलन करत आलो आम्ही आयुक्तांना कलेक्टर जिथे कुठे आम्ही भेटायला गेलो तर आम्हाला आजपर्यंत कोणीही भेट नाकारलेली नाही कालच्या घटनेनं आम्ही व्यथित झालो खरं म्हणजे असं लोकशाही आहे या देशामध्ये संविधानानुसार हा देश चालायला पाहिजे आणि शासन प्रशासन कर्त्यांनी ते फॉलो करायला पाहिजे तसं कालच्या याच्यामध्ये घडलेलं दिसत नाही आणि आपल्या नागपूर शहरामध्ये पण जे काही घडलेलं आहे की जी स्थिती निर्माण केली आहे ते सगळ्यांना माहिती आहे की सोशल अनेक ठिकाणी पेपरमधून सोशल मीडियावरून अनेक ठिकाण लोक बोलत असतात आपला आवाज पण इथे आवाज पण धाबला जातो म्हणून म्हणजे खऱ्या अर्थाने इथले जे लोकशाहीचे जनतेचा दृष्टिकोन आज बदललेला आहे आणि त्यातून जनता इतकी व्यथित आहे की आपण जेव्हा आम्ही झोपडपट्ट्यांमध्ये आम्ही गल्ली बोडामध्ये फिरतो ते फिरत असताना ते दुःख आम्ही पाहू शकत नाही आणि म्हणून आम्हाला व्यथित म्हणा म्हणजे आम्हाला शेवटी नाही ला ना। आज ही प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागली आम्ही या सर्व घटनांचा निषेध नोंदवतो नागपूर शहरामध्ये काय या देशामध्ये अशा घडा घटना घटू नये म्हणून शासन प्रशासनाने जे की स्तंभ आहे त्यांनी गंभीरतेने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि हा आवाज हा जनतेचा आवाज जो आहे तो खऱ्या अर्थाने हे जे सगळं काही आहे जनतेसाठी आहे म्हणून जनतेला मध्यस्थानी ठेवूनच संविधानानुसार या देशामध्ये काम व्हायला पाहिजे ही अपेक्षा आम्ही व्यक्त करतो थँक्यू सर्वांची आभी ही होती आजची विशेष बातमी बघत राहा खबर जनता तक लाईक सबस्क्राईब करा धन्यवाद